खालीलपैकी कोणती संख्या पाच, आठ आणि दहा या तिन्ही संख्यांनी पूर्णपणे विभाज्य आहे? पर्याय ए आहे पंचेचाळीस, पर्याय बी आहे एकशे वीस, पर्याय सी आहे साठ, पर्याय डी आहे ऐंशी. या ठिकाणी मी तुम्हाला हिंट देतो आहे की तुम्ही पाच, आठ आणि दहाच्या लसावी लघुत्तम सामायिक विभाज्य चा विचार या ठिकाणी करू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. तर मला वाटतं या ठिकाणी तुम्हाला कोणतं पर्याय योग्य वाटतं, ए, बी, सी, डी. तर मित्रांनो याचं उत्तर या ठिकाणी ऐंशी आहे आणि ऐंशी ही संख्या पाच, आठ आणि दहा या तिन्ही संख्यांनी पूर्णपणे विभाज्य आहे. ऐंशीला पाच ने भागल्यास सोळा, आठ ने भागल्यास दहा आणि दहा ने भागल्यास आठ असं उत्तर येईल. आता या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे पुढचा तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे की एका चौरसाची बाजू बारा सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल? पर्याय ए एकशे चौवेचाळीस चौरस सेंटीमीटर, बी आहे चोवीस चौरस सेमी, सी आहे अठ्ठेचाळीस चौरस सेमी आणि बी आहे डी आहे बारा चौरस सेमी. या ठिकाणी मी तुम्हाला हिंट देतो पहिल्यांदा, चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र जे आहे ना, तर ते चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यानुसार तुम्ही याचं उत्तर शोधू शकता. तर तिसरा कदाचित एकशे चौवेचाळीस सेंटीमीटर याचं उत्तर आहे आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र बाजू गुणिला बाजू आहे, म्हणून बारा गुणिला बारा, बाराचा फाळा या ठिकाणी जर तुम्ही म्हटलं तर बारा गुणिला बारा या ठिकाणी एकशे चौरे चौवेचाळीस चौरस सेंटीमीटर हे उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो आहे. चौथा प्रश्न, ज्या शब्दातून वस्तूचा, जागेचा, प्राण्याचा किंवा व्यक्तीचा बोध होतो त्याला काय म्हणतात? पर्याय ए आहे क्रियापद, पर्याय बी आहे सर्वनाम, पर्याय सी नाम आणि पर्याय डी आहे विशेषण. तर मित्रांनो हिंट तुम्हाला देतो आहे, विचार करा की तुम्ही एखाद्या गोष्टीला काय म्हणता. ठीक आहे, तर या ठिकाणी याचं उत्तर चौथ्याचं सी आहे नाम, कारण नाम हे वस्तू, जागा, प्राणी किंवा व्यक्तीच्या नावाला दिलेलं नाव आहे आणि हेच उत्तर या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हांच्या जागी योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी आपल्याला दोन, चार, आठ आणि सोळा आणि नंतर क्वेश्चन मार्क दिलेला आहे. उत्तर दिलेला पर्याय आपल्याला ए चोवीस, बी चाळीस, सी अठ्ठावीस आणि डी बत्तीस. मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला हिंट देतो आहे की पॅटर्न मध्ये काय गेलेलं आहे, प्रत्येक संख्या मागील संख्येच्या दुप्पट होत आहे.
आता ही जी आहे ना, दोनचं चार झालं, चारचं आठ झालं, आठचं सोळा झालं, म्हणजे सोळाचे या ठिकाणी बत्तीस होऊ शकतो का? याला मी क्लिक करतो आणि हा उत्तर अगदी बरोबर आहे. प्रत्येक पुढील संख्या मागील संख्येच्या दुप्पट आहे, म्हणून सोळा गुणिला दोन बरोबर बत्तीस हे उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे सहावा. एका वर्गात पन्नास विद्यार्थी आहेत, त्यापैकी साठ टक्के मुली आहेत. मुलींची संख्या किती आहे हे आपल्याला काढायचं आहे आणि उत्तर आहे चार पर्यायामध्ये ए चाळीस, बी तीस, सी वीस आणि डी पन्नास. मग यापैकी कोणतं उत्तर योग्य असेल हे शोधायचं आहे. यासाठी आपण हिंट बघू. प्रथम मुलांची संख्या शोधा आणि मग नंतर एकूण विद्यार्थ्यांमधून ती आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचं उत्तर जे आहे तर ते ठिकाणी तुम्हाला अं भेटेल. आणि म्हणून या ठिकाणी कदाचित सी हे उत्तर बरोबर राहू शकते. याला क्लिक करतोय मी, तर मित्रांनो सी हा उत्तर अगदी बरोबर आहे. मुलींची टक्केवारी शंभर टक्के, मग इथून मायनस साठ टक्के आपण जर केलं तर चाळीस टक्के आहे. मग पन्नासच्या चाळीस टक्के मुली आहेत, म्हणून पन्नास गुणिला चाळीस भागीला शंभर बरोबर वीस हे उत्तर या ठिकाणी आपल्याला योग्य वाटते. त्याच्यानंतर नेक्स्ट जाऊ आपण पुढचा प्रश्न. समजा जर आज गुरुवार असेल तर साठ दिवसानंतर कोणता वार असेल, अशा प्रकारचे प्रश्नही आपल्याला विचारले जातात. मग पर्यायामध्ये आपल्याला दिलेला आहे सोमवार, रविवार, मंगळवार, शुक्रवार. मी हिंट या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आठवड्यातील दिवसांची संख्या लक्षात घेऊन साठ ला सात ने भागाकार करा, म्हणजे येणारं उत्तर तुम्हाला योग्य भेटेल. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अ ये हा उत्तर बरोबर आहे, कारण साठ ला सात ने भागल्यास आठ आठवडे, आठ आठवडे आणि चार दिवस बाकी राहतात, म्हणून गुरुवार अधिक चार दिवस बरोबर सोमवार हे उत्तर योग्य आहे. अशा प्रकारची ट्रिक वापरून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला दोन ने भागल्यास अकरा येईल? मी तुम्हाला हिंट देतो, भागाकार आणि गुणाकार यांच्यातील संबंध आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि हा आठवा प्रश्न आणि आठव्या प्रश्नाचं उत्तर कोणतं असेल तर हा बावीस तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर बावीस ला दोन ने भागल्यास अकरा येते, बावीस भागीला दोन बरोबर अकरा, आणि हे उत्तर कसं आहे, योग्य आहे. पुढचा नववा प्रश्न, एका गाडीचा वेग साठ किलोमीटर ताशी आहे, ती वीस मिनिटांमध्ये किती अंतर पार करेल? हिंट आपल्याला लक्षात घ्यायचे की एका तासाला किती मिनिटं असतात, तर साठ मिनिटं असतात. आणि मग या ठिकाणी याचं उत्तर हे राहू शकतं. अगदी बरोबर आहे उत्तर वीस किलोमीटर. साठ किलोमीटर तास म्हणजे साठ मिनिटांमध्ये साठ किलोमीटर, ठीक आहे. म्हणून वीस मिनिटांमध्ये वीस किलोमीटर अंतर पार करेल हे आणि हे उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न, तीन हजार मध्ये तीनचा स्थानिक मूल्य किती आहे? पर्याय ए आहे तीनशे, बी आहे तीन, सी आहे तीन हजार आणि डी आहे तीस. मग या ठिकाणी आपण हिंट बघू. संख्येतील प्रत्येक अंकाचे स्थान आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतो, तर याचं उत्तर असू शकतो तीन हजार. तीन हजार मध्ये तीन हजार मध्ये तीन हजार स्थानी आहे, म्हणून त्याचे स्थानिक मूल्य तीन हजार आहे. हे उत्तर योग्य आहे. पुढचा अकरावा प्रश्न, एक शर्ट पाचशे रुपयाला विकल्यास वीस टक्के नफा होतो. एक शर्ट पाचशे रुपयाला विकल्यास वीस टक्के नफा होतो, तर त्या शर्टची खरेदी किंमत किती असेल? पर्याय आहे पाचशे ए, बी आहे चारशे, सी आहे चारशे सोळा पॉईंट सदुसष्ट आणि डी आहे चारशे पन्नास. आणि मित्रांनो या ठिकाणी हिंट बघू आपण पहिल्यांदा, त्यानुसार तुम्हाला उत्तर लक्षात येईल. तर खरेदी किंमत अधिक खरेदी किमतीचा वीस टक्के नफा बरोबर विक्री किंमत, यानुसार तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. तर चला तर मग या प्रश्नाचं उत्तर आपण शोधून बघूया. तर याचं उत्तर आहे सी.